राहता तालुक्यात चितळी येथे बिबट्याच्या हल्ल्यात साडेतीन वर्षीय बालक ठार. राहता तालुक्यातील चितळी येथे अंगणात खेळत असलेल्या साडेतीन वर्ष वयाच्या चिमुरड्यावर बिबट्याने हल्ला करून घरापासून सहाशे फूट अंतरावर फरफटत नेल्याने मुलाचा जागेवरच मृत्यू झाला आहे. चितळी येथील मयूर दत्तात्रय वाघ ह्याची वस्ती गावापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या वाकडी रोड काकडाई मंदिराजवळ आहे. सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास अंगणात खेळत असलेला प्रथमेश मयूर वाघ ह्या बालकांवर घराशेजारी असलेल्या डाळिंबाच्या बागेतून दबा धरून बसलेल्या बिबट्याने झेप घेत क्षणार्धात धूम ठोकली. बाहेर असलेल्या आजीने आरडाओरडा केल्यानंतर घरातील सर्व बिबट्याच्या दिशेने धावले. मात्र बिबट्या बिबट्या मिळून न आल्याने त्यांनी डाळिंब व मका इतर शोध घेतल्यानंतर घरापासून सहाशे फूट असलेली गिनी गवतात रक्तबंबाळ अवस्थेत हा चिमुरड्या मिळून आला. त्यांच्या मानेला मोठ्या प्रमाणात जखम होऊन जागेवरच गतप्राण झाल्याचे प्रथमदर्शनी नागरिकांनी यावेळी सांगितले. यावेळी त्याला तातडीने पुढील उपचारासाठी श्रीरामपूर येथील कामगार हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आल्यानंतर डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले आहे. या खळबळजनक घटनेने गावावर शोककळा पसरली. सतीश पाटील, Divya Maharashtra News, राहता.